बदलापूर शहरात रविवारी 9व्या भीम महोत्सवाला मोठ्या जल्लोषात सुरुवात झाली. महोत्सवाचे आयोजन बहुजन युवा नेतृत्व आणि गोल्डन मॅन म्हणून ओळखले जाणारे प्रवीण राऊत यांनी घोरपडे मैदानावर केले. यावेळी प्रसिद्ध व्याख्याते उत्तम कांबळे यांनी आम्ही भारतीय लोक या विषयावर व्याख्यान दिलं, तर गायक आनंद शिंदे यांनी आपल्या गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यंदाच्या महोत्सवाला बदलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रेकॉर्ड ब्रेक गर्दी केली. आयोजक प्रवीण राऊत यांनी यावर प्रतिक्रिया देताना महोत्सवाला मिळालेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले. अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाकडून हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आलं. यावेळी अंबरनाथ शहरातील पत्रकारांचा सन्मान आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मोतीराम पार्कमधील गणपती मंदिराच्या प्रांगणात पार पडलेल्या या कार्यक्रमात ऋता आव्हाड यांच्या उपस्थितीत महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम झाला. शेकडो महिलांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला, ज्यात माजी नगरसेवक आणि पक्ष कार्यकर्त्यांचंही मोठं योगदान होतं. बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलेला आहे. 18 फेब्रुवारी रोजी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. भाजपचे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून हा पुतळा उभारण्यात आलाय. उल्हास नदी किनारी उभारलेला या पुतळ्याच्या परिसरात शिवकालीन इतिहासाची माहिती देणारं सुशोभीकरण करण्यात येणार आहे. आमदार कथोरे यांनी हा पुतळा बदलापूरकरांची स्वप्नपूर्ती असल्याचं सांगितलंय. अंबरनाथमधील स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या कामाच्या संथ गतीमुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे चांगलेच भडकले. नेताजी मार्केट परिसरात 10 कोटी रुपयांच्या खर्चाने उभारल्या जाणाऱ्या या इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सची शनिवारी खासदारांनी पाहणी केली. कामाच्या गतीवर नाराज होत त्यांनी पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना ठेकेदाराला टर्मिनेट करण्याची नोटीस द्यायला सांगितली. यापूर्वीही संथ गतीमुळे दुसऱ्या ठेकेदाराला हटवण्यात आलं होतं, तरीही कामाची गती सुधारली नाही. खासदार शिंदे यांनी विकास काम रेकॉर्ड टाइममध्ये पूर्ण व्हावी अशी अपेक्षाही व्यक्त केली. कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी अंबरनाथ शहरात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी केली. यामध्ये लोकल बोर्ड शाळा, नाट्यगृह, इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आणि शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचा समावेश होता. 140 कोटी रुपयांच्या शिवमंदिर परिसर सुशोभीकरण प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात आहे. अंबरनाथ पश्चिमेला 39 कोटी रुपयांच्या नाट्यगृहाचं कामही अंतिम टप्प्यात असून 1 मे रोजी लोकार्पण होईल. लोकल बोर्ड शाळेच्या इमारतीचं काम पूर्ण होणार आहे. मात्र इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सच्या संतगतीमुळे खासदार शिंदेंनी ठेकेदाराला टर्मिनेशन नोटीस देण्याचे आदेश दिले. क्रिकेटसाठी जागा देण्याची मागणी करणाऱ्या शहरातील खेळाडूंना देखील त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय.
कल्याण डोंबिवलीतील हळदीच्या कार्यक्रमात भाजप पदाधिकारी चिंतामण लोखंडे रिव्हॉल्व्हर घेऊन नाचताना एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत लोखंडे मैं हूँ डॉन या गाण्यावर ठेका धरत रिव्हॉल्व्हर फिरवत नाचत आहेत. उंबर्डे गावात झालेल्या या घटनेनंतर नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. खास करून हत्यारं सार्वजनिक ठिकाणी उचलून मिरवण्याचा मुद्दा गंभीर झालाय. कल्याण डोंबिवलीमध्ये अशा प्रकारच्या फायरिंग आणि हत्यारं उचलून नाचवण्याच्या घटनेची पुनरावृत्ती होत असल्यामुळे स्थानिक सुरक्षा आणि कायदा सुव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले जात आहे.